वाहनांवर दगडफेक करून काचा फोडून दहशत करणाऱ्या गुन्हेगारांना सातपूर पोलिसांनी घेतले ताब्यात गुन्हेगारांवर वचक राहण्यासाठी काढली धिंड सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील कडे पठार श्रमिक नगर भागातील खंडेरा या मंदिरालगत सर्वसामान्य नागरिकांची रस्त्याच्या बाजूने पार्क केलेली वाहनांवर तीन ते चार अनोळखी इस्मानी विनाकारण दगडफेक करून काचा फोडल्याची घटना दिनांक चोवीस मे रोजी रात्रीच्या सुमारास घडली होती सदर घटनेची सातपूर पोलीस यांनी ताबडतोब दखल घेऊन सातपूर पोलीस ठाण्याचे रात्रपाळी कर्तव्यवर असलेले पोलीस हवालदार अनिल आहेर यांनी दिलेल्या तक्रारीवरून सातपूर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडसंहिता कलम तीनशे आठ चौतीस चारशे सत्तावीससह क्रिमिनल अमेंडमेंट लॉ कलम सात प्रमाणे गुन्हा दिनांक चोवीस मे रोजी नोंद करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्यातील अनोळखी आरोपींचा शोध घेण्याकरिता माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सातपूर पोलीस स्टेशन सोहन माछरे यांनी तात्काळ तपास सूत्रे फिरवून तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राहुल नळकांडे तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार आहेर दीपक खरपडे सागर कुंजाळ भूषण शेजवळ यांनी संशयित आरोपी गणेश बोहरा राहणार दृष्टी अपार्टमेंट कृष्ण मंदिराजवळ शिवाजीनगर सातपूर नाशिक तसेच साहिल बाबुराव डोंगरे राहणार मोतीवाला कॉलेज दुर्वानगर गंगापूर नाशिक यांना शिवाजीनगर येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदरगुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली असल्याने त्यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे तरी सातपूर पोलीस ठाण्याच्या वतीनं जनतेला आवाहन करण्यात येतं की कुठलीही घटना घडल्यास त्वरित एकशे बारा या क्रमांकावर किंवा सातपूर पोलीस स्टेशनला येऊन तक्रार करावी असे आवाहन करण्यात आलं सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे पोलीस उपनिरीक्षक राहुल नळकांडे पोलीस हवालदार आहेर दीपक खरपडे सागर गुंजाळ भूषण शेजवळ यांनी केलेली आहे सदर परिसरात गुन्हेगारांना वचक राहण्यासाठी पोलिसांच्या वतीनं धिंड देखील काढण्यात आली अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांनी दिली सातपूर श्रमिक नगर परिसरात चार वाहनांची तोडफोड झाली होती त्या संदर्भात माहिती मिळताच पोलीस स्टेशनकडून त्या ठिकाणी डी पथक नाईटच्या आमदार गेले आम्हाला माहिती नंतर आम्ही पण त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणची संपूर्ण माहिती घेऊ पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे छत्तीस कलम तीनशे आठ चौतीस चारशे सत्तावीस तसेच समाजात दहशत निर्माण करणे याबद्दल क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा तपास पी एस आय नळकांडे यांच्याकडे आहे सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये मान्य पोलीस आयुक्त कर्णिक साहेब पोलीस उपायुक्त माननीय मोनिका राऊत मॅडम सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं संपूर्ण दिव्य पथक आणि त्या मुलांचा शोध घेऊन त्यांना काल कुशिका ताब्यात घेण्यात आलेलं आहे सदरशेष तिन्ही हे गंगापूर पोलिसांच्या यांच्या शिवाजीनगर ध्रुवनगर परिसरात राहणारे आहेत यापैकी दोघांना आपण ताब्यात घेतलेले आहेत त्यांची नावं आहेत बाबराव बाबूराव डोंगरे राहणार मोतीवाला कॉलेजजवळ ध्रुवा नगर गंगापूर तसेच दुसरं आहे गणेश अमर बहादूर बोहरा राहणार दृष्टी अपार्टमेंट शिवाजीनगर गंगापूर तसेच यांच्यासोबत एक असणारा आसीफुर्फ राहील नरुद्दीन शेख हा आद्यापर्यंत पोलिसांच्या हाती लागले नाही हा असी पूर्व नसुद्दीन शेख हा गंगापूर पोलीस स्टेशनमधून हद्दपार आहे रेकॉर्डवरचा आहे ह्या दुसऱ्याच्या दोन ताब्यात आहेत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं रेकॉर्ड नाही आहे या तिसऱ्या आरोपीला पण आम्ही लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याच्यावर कड कठोर कारवाई करणार आहोत या फेब्रुवारी महिन्यामध्ये श्रमिक नगर परिसरातच अशी वाहनांची तोडफोड झाली होती त्या आरोपींना पण जवळजवळ आठ आरोपींवर आपण कठोर कारवाई केलेली आहे त्यापैकी दोन आजपर्यंत जेलमध्ये आहेत आणि सहा लोकांना तडीपार केलेला आहे यापुढेही अशा प्रकारच्या घटना घडल्या तर सर्व घटनांमधील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येईल सातपूर पोलिसांकडून श्रमिक नगर अशोक भागातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठली घटना घडली तर घाबरून न जाता पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर आरोपीपर्यंत पोहोचता येईल त्यांच्यावर कठोर कारवाई करते हैं।